Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाची समाप्ती सर्वपित्री अमावास्येला होते. यंदा 2 ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या आहे. या दिवशी सर्व पितरांच्या नावाने श्राद्धविधी करता येतो. या दिवशी ज्यांना श्राद्धाची तारीख माहीत नसेल अशा कुटुंबातील सर्व सदस्यांच्या नावानेही श्राद्ध केलं जातं, म्हणूनच त्याला सर्व पित्री असे म्हटले जाते. सर्वपित्री अमावास्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षाच्या काळात पितर पृथ्वीवर येतात असे मानले जाते, त्यामुळेच या काळात श्राद्ध आणि तर्पण विधी केले जातात. सर्वपित्री अमावास्येला महालय अमावास्या, पितृ अमावास्या किंवा पितृपक्ष अमावास्या असे म्हटले जाते. यंदा पितृपक्षाची सुरुवात चंद्रग्रहणाने आणि शेवट सूर्यग्रहणाने होणार आहे. सर्वपित्री अमावास्येला होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. हा ग्रहण काळ असल्याने शुभ कार्य वर्ज्य असले, परंतु श्राद्धविधी करण्यास काही हरकत नाही असे शास्त्र सांगते. त्यामुळे ज्यांचे पितृपक्षात श्राद्धविधी करायचे राहून गेले असतील त्यांनी आवर्जून सर्वपित्री अमावास्येला श्राद्धविधी करावे. सर्वपित्री अमावास्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचे विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, दान पण करायचे, त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं सकाळीच ही एक वस्तू उतरवून टाकायची. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, अडचणी आहेत, विघ्न आहेत, ही तर दूर होणारच आहेत, पण आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येणार नाही. त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान करताना तुम्हाला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल तसेच चिमूटभर काळे तीळ हे टाकून स्नान करायचं आहे. जर तुम्हाला या दिवशी शक्य झालं तर आवर्जून पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करा. हे स्नान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. तसेच स्नान केल्यानंतर आवर्जून आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने दान देखील करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. चुकूनही या दिवशी तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाहीयेत. स्नान केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे.
आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल तसेच चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवाला ओम आदित्याय नमः किंवा ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करायचे. हे जल अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती होते. जर तुम्ही उपवास ठेवू शकत असाल तर या दिवशी तुम्ही उपवासही करू शकतात. पितरांच्या नावाने आपल्याला तर्पण आणि पिंडदान हे करायचं आहे. तसेच या दिवशी भगवान शंकराची जेवढी जास्त आपल्याला पूजा, सेवा, आराधना करता येईल तेवढी करायची आहे. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच प्रत्येक आईला सुद्धा अमावास्येच्या दिवशी आपल्या मुलांकरता काही विशेष उपाय हे करायचे असतात, कारण अमावास्येच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त असतो. बऱ्याचदा आपली मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. मुलं हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, वारंवार आजारी पडतात. तर का पडतात? तर आपल्या मुलांना जर नजर लागलेली असेल तर अशा प्रकारच्या समस्या आपल्या मुलांच्या जीवनामध्ये उद्भवत असतात. आणि अमावास्या ही तिथी आहे, ह्या तिथीला आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत, विघ्न आहेत, नजरबाधा आहे, शत्रुबाधा हे दूर करण्याकरता काही विशेष उपाय हे आवर्जून केले जातात. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला सर्व पितरी अमावास्येच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. म्हणजे तुम्ही अगदी सकाळपासून दुपारी 12 वाजेपर्यंत करू शकतात. 12 वाजल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक वाटीभर भात हा शिजवून घ्यायचा आहे. हा भात शिजवताना आपल्याला त्यामध्ये मीठ किंवा तेल काहीही टाकायचं नाही आहे, फक्त भात हा शिजवून घ्यायचा आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक वाटी भात लागणार आहे, तुम्हाला 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 वाटी हे भात लागणार आहे. आता हा भात शिजवून झाल्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये हा भात हा काढून घ्यायचा आहे. त्या भातवर आपल्याला थोडेसे काळे तीळ हे टाकायचे आहेत. आता आपल्याला आपल्या मुलांना देवघरामध्ये बसवायचं. बसवताना त्यांचा चेहरा हा पूर्व दिशेला असावा अशा रीतीने बसवायचा. चुकूनही तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून मुलांना बसवायचं नाही आहे. आता हा भात घ्यायचा आणि हा भात आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा उतरवायचा. भात उतरवून झाल्यानंतर आपल्याला हा भात घेऊन घराच्या बाहेर जायचा आणि घराच्या बाहेर एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे पशुपक्षी, कीटक किंवा कावळा किंवा मुंग्या हा भात खातील. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे किंवा हा उतारा जो आहे तो करायचा आहे. एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची, एक मुलाकरता केलेला उतारा दुसऱ्या मुलाकरता तुम्हाला करता येणार नाही. तुम्हाला 2 मुलं असतील तर 2 मुलांकरता वेगवेगळा भात हा शिजवून घ्यायचा आहे, वेगवेगळा उतारा हा करायचा आहे. हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुला किंवा मुलीकरता करू शकतात.
अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली प्रखरातली प्रखर वाईट दृष्ट तसेच शत्रुबाधा, नकारात्मकता, इडापिडा नष्ट होते आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होत असते. आता काही कारणास्तव सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी ज्या कोणाला हा उपाय सकाळी करता येणार नाही त्यांनी संध्याकाळी अजून एक उपाय करू शकतात. तुम्हाला काय करायचं, संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. ह्याकरता तुम्हाला एक स्टीलचा ग्लास घ्यायचा आहे. त्या स्टीलच्या ग्लासमध्ये तुम्हाला पाणी हे भरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं खडेमीठ हे टाकायचं आहे. आपल्या मुलांना पाटावर बसवायचं, बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो पूर्व दिशेला होईल अशा रीतीने बसवायचा आणि मुलांवरनं डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा हा पाणी जो आहे तो आपल्याला उतरवून घ्यायचा आणि उतरवल्यानंतर आपल्या घरामध्ये जे बेसिन असतं तिथे आपल्याला हे पाणी जे आहे ते टाकून द्यायचं. असं केल्यामुळे सुद्धा आपल्या मुलांना लागलेली प्रखरातली प्रखर वाईट नजर, इडापिडा, नकारात्मकता, दोष हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता ज्यांना भाताचा उपाय सकाळी करता येईल त्यांनी आवर्जून तो उपाय करायचा आहे किंवा तुम्ही हे दोन्ही उपाय जर केले तरीही चांगलं आहे, कारण आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये जेव्हा नकारात्मकता असते, नजर दोष असते, तर त्यामुळे त्यांची प्रगती कुठेतरी खुंटत असते आणि जेव्हा अशा विशेष तिथीला आपण आपल्या मुलांकरता काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे त्यांच्यामध्ये असणारे सर्व दोष हे दूर होतात आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळायला लागतं. म्हणून प्रत्येक आईने आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.